नमस्कार मंडळी, सकाळच्या वेळी नाश्त्याला आज मी तुम्हाला झटपट घावन रेसिपी बनवून दाखवणार आहे. तुम्हाला कोणतीही पूर्वतयारी करायची गरज नाही. फक्त तांदळाला तुम्ही वीस ते पंचवीस मिनिटं भिजवलं की झटपट घावन एकदम मऊ लुसलुशीत तयार होतात, ते सुद्धा थेंबर सुद्धा तेल न वापरता. तर इथे मी रेशनिंग तांदूळ घेतलेले आहेत एक वाटी आणि ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. वजनीप्रमाणे बघायला गेलं तर सव्वाशे ग्राम ते दीडशे ग्राम तांदूळ आहे. अशी कोणतीही वाटी सेट करून घ्या आणि त्याच वाटीने तुम्ही तांदूळ मोजून घेतला तरी चालेल. आता ह्या तांदळाला आपल्याला स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचं आहे. धुण्या अगोदर तांदळाला एकदा स्वच्छ निवडून घ्या. जो काही कचरा आहे तो तांदळामधला काढून घ्यायचा आहे आणि चांगल्या प्रकारे धुवून का घ्यायचा आहे, ह्याच्यामधला स्टार्च निघून जायला पाहिजे. तुम्ही कोणतीही जुने तांदूळ वापरला तरी चालेल, फक्त इंद्रायणी तांदळाचा वापर करू नका. इंद्रायणी तांदळाने घावणे एकदम चिकट होतात आणि साऊथमध्ये ह्या घावण्याला नीर डोसा असं बोललं जातं. सकाळी उठता क्षणी किंवा सकाळी उठायला उशीर झाला असेल आणि काय बनवायचं तुम्हाला सुचत नसेल तर हा मस्त पर्याय आहे आणि सर्वांचा आवडीचा नाश्ता आहे हे घावनची रेसिपी. आता ह्याला मी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून ह्याच्यामधलं पाणी बाहेर काढून टाकतो. तांदूळ अशा प्रकारे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे जेणेकरून ह्याच्यामध्ये पाणी टाकलं आपण दुसरं तर एकदम ट्रान्सपरंट दिसायला पाहिजे. ह्याच्यामध्ये स्टार्च लावलं तर पाणी एकदम खराब दिसतं आणि स्टार्चमुळे डोश्याला लाल कलर येण्याची शक्यता असते, म्हणून स्टार्च जाईपर्यंत आपल्याला तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला कडकडीत पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि हे तांदूळ बुडेपर्यंत आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी भरायचं आहे आणि जवळपास पंचवीस ते तीस मिनिटापर्यंत झाकण लावून ह्याला भिजत ठेवायचं आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही रात्री झोपताना हे तांदूळ भिजत ठेवला तरी चालेल किंवा सकाळी उठल्यावर सुद्धा तुमच्याकडे वेळ असेल तर दोन ते तीन तास कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवला तरी चालेल. तर मंडळी पंचवीस ते सत्तावीस मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे तांदूळ चांगल्या प्रकारे भिजले आहेत की नाही. हे पहा, तांदूळ सहजपणे तुटत आहेत, असं नखाने दाबून बघायचं आहे. तुमचे तांदूळ थोडेसे कडक राहिले असतील तर आणखीन पाच ते दहा मिनिटं गरम पाण्यामध्ये तुम्ही याला भिजत ठेवलं तरी काही हरकत नाही. आता ह्या तांदळामधलं संपूर्ण पाणी अगोदर आपण काढून घेऊ. तांदळामधलं पाणी वेगळं करून घेतलं की त्याला मोठ्याशा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. तुमच्याकडे लहानसं मिक्सरचं भांडं असेल तर दोन टप्प्यात तांदळाला वाटून घ्यायचं आहे आणि मोठं मिक्सरचं भांडं असेल तर एकाच टप्प्यात वाटून घ्यायचं आहे. पण एकाच टप्प्यात वाटून घेतल्यावर चांगल्या प्रकारे तांदूळ वाटलं जातं. तर मंडळी ह्याच्यामध्ये ऑथेंटिक टेस्ट येण्यासाठी इथे मी एक लहान वाटी ओल्या नारळाचे काप घेतलेले आहेत, म्हणजेच की पन्नास ग्राम ओलं नारळ घेतलेलं आहे. तुम्ही नाही वापरला तरी चालेल, काही हरकत नाही, पण नारळाचा काप वापरल्याने टेस्ट तर चांगली येतेच, पण हे घावन एकदम मौसूद बनतात, कापसासारखे मौसूद बनतात. आता याच्यामध्ये आपल्याला एक ते दोन चमचे पाणी वापरायचं आहे अगोदर, मग ह्याला अगोदर एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी इथे मी थोडंसं पाणी वापरून ह्याला एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. असं थोडं थोडं पाणी वाटून बारीक वाटलं की एकदम चांगल्या प्रकारे वाटलं जातं. आता सुद्धा थोडंसं रवाळ आहे, तुम्ही एकदा संपूर्ण पाणी वापरणार तर हे अजिबात बारीक वाटलं जात नाही, म्हणून थोडं थोडं पाणी वापरून आपल्याला मीडियम थिकमध्ये हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आणखीन पाव वाटी पाणी वापरायचं आहे आणि मीडियम थिकमध्ये हे बॅटर अगोदर तयार करून घ्यायचं आहे. एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे, स्मूथ वाटलं पाहिजे, आता दाणेदार राहायला नाही पाहिजे.
बॅटर वाटून झालं की याला असं गाळणीने गाळून घ्यायचं आहे. मोठंसं भांडं ठेवायचं आहे खाली. गाळणीने का गाळून घ्यायचं आहे, बारीक बारीक दाणे राहिले असतील तर ते बाजूला काढायचे आहे, नाहीतर घावणे वरतून कोरडे होतात किंवा हलकासा कडकपणा येतो. म्हणून अगोदर असं आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचं आहे. आणखीन इथे आपल्याला एकाच वाटी पाणी लागू शकतं किंवा दीड वाटी पाणी लागू शकतं, ते तुमच्या तांदळाच्या क्वालिटीवर अवलंबून आहे, तुम्ही कोणते तांदूळ घेतला असाल. तर मंडळी आपण पाहू शकता अर्धा ते एक चमचा हे तांदूळ राहिलेलं आहे. हे जास्त प्रमाणामध्ये बारीक वाटलं गेलं नव्हतं, म्हणून कधीही तुम्ही घावणे बनवत असाल तर त्याला असं चाळणीने गाळून घ्यायचं आहे, नाहीतर काय होणार ते तर तुम्हाला सांगितलेलंच आहे. आता आपण याची कन्सिस्टन्सी चेक करू, म्हणजे आपल्याला अंदाज येईल किती पाणी वापरायचं आहे. मीडियम थिकमध्ये आहे, म्हणजे जवळपास एकाच वाटी याच्यामध्ये पाणी लागेल. आणि पाणी कसं वापरायचं आहे, ज्या वाटीने मी मोजून तांदूळ घेतलं होतं त्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याच वाटीने मी पाणी घेतलेलं आहे, म्हणजे चिटकलेलं बॅटर सुद्धा या पाण्याबरोबर बाहेर येईल आणि त्याला सुद्धा आपल्याला गाळूनच घ्यायचं आहे. आता पुन्हा एकदा चेक करायचं आहे आणखीन पाणी लागेल की नाही. अगोदर चांगल्या प्रकारे ह्याला ढवळून घेऊ. आता पाणी वाटलंच तर तुम्ही असंच वापरू शकता. पाहू शकता पातळ झालेलं आहे, तरी सुद्धा पाव वाटी मी पाणी इथे वापरतो, म्हणजे काय होणार, घावणे एकदम लोण्यासारखे मऊसूत होणार. इथे पाव वाटी आणखीन पाणी वापरतो आणि ह्यासोबतच चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि चांगल्या प्रकारे ह्याला ढवळून घ्यायचं आहे. सुरुवातीपासून याला सव्वा दोन ते अडीच वाट्या पाणी लागलेलं आहे, ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने. आणि पाहू शकता एकदम सरसरीत आणि ताकाप्रमाणे एकदम पातळ झालेलं आहे. ह्याच कन्सिस्टन्सीमध्ये तुम्हाला घावणे बनवायचं आहे, म्हणजे बॅटर असं पाहिजे. पारंपरिक पद्धतीने अशाच पद्धतीने घावणे बनवले जातात, फक्त त्याच्यामध्ये नारळाचे काप वापरत नाही. साऊथ इंडियामध्ये नीर डोसा बनवताना नारळाचे काप लागतात, म्हणजे आपण मराठीमधून ह्याला घावणे बोलतो. आता इथे आपल्याला एक दहा मिनिटं रेस्ट द्यायची आहे, तोपर्यंत आपण पुढची तयारी करू. तर मंडळी बॅटर सेट होते तोपर्यंत आपण घावनसाठी चटणी बनवू. त्यासाठी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी नारळाची पावडर घेतलेली आहे. तुमच्याकडे नारळाची पावडर नसेल तर एक वाटी तुम्ही ओलं नारळ घेतलं तरी चालेल किंवा सुकं नारळ घेतलं तरी चालेल. सोबतच थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे, फ्लेवर आणि रंग थोडासा चांगला येण्यासाठी. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, लसूण पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही आलं वापरलं तरी चालेल. तीन ते चार हिरव्या मिरच्या, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चटणीच्या बाइंडिंगसाठी इथे दोन चमचे आपल्याला फुटाणे वापरायचे आहेत किंवा तुम्ही भाजलेले शेंगदाणे वापरलं तरी चालेल. चटणीची चव आंबूस येण्यासाठी थोडीशी चिंच वापरायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि अगोदर याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे, मगच पाणी वापरा. अगोदरच पाणी वापरलं तर हे बारीक वाटलं जात नाही, तुमच्या गरजेनुसार मग पाणी वापरू शकता तुम्ही. चटणी वाटून घेतली की मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. मी इथे मीडियम थिकमध्ये ही चटणी ठेवलेली आहे, तुम्ही वाटलं तर आणखीन पातळ करू शकता. असं संपूर्ण चटणी या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. आता या चटणीची चव वाढण्यासाठी आणि एक ते दीड दिवस टिकण्यासाठी इथे आपल्याला तडका द्यायचा आहे. तडक्यासाठी दोन चमचे तेल गरम करून घेतलेले आहे अगोदरच. एक चमचा मिक्स मोहरी जिरा टाकायचा आहे, पाव चमचा हिंग, थोडेसे कढीपत्ता आणि शेवटी अशा गोल लाल मिरच्या टाकायच्या आहेत. तुम्ही वाटलंच तर कोणत्याही लाल मिरच्या वापरू शकता आणि चांगल्या प्रकारे ह्याला ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे ह्यांचा कच्चेपणा निघून जाईल. आता ह्याला हलक्या हाताने पसरवून घ्यायचं आहे. तर मंडळी अशी झटपट चटणी असं घावण्याबरोबर भेटलं तर सकाळचा नाश्ता एकदम परफेक्ट आणि एकदम चवीला चांगला होतो. आता याला थोडा वेळ आपण बाजूला ठेवूयात. तर आज घावण्याच्या रेसिपी बरोबर चटणी तर आहेच, पण मी तुम्हाला आज बटाट्याची सुकी भाजी बनवून दाखवणार आहे एकदम वेगळ्या पद्धतीने. ही घावण्याबरोबर तुम्ही बनवली तर दरवेळी अशाच पद्धतीने घावण्याबरोबर तुम्ही भाजी सुद्धा बनवणार. त्यासाठी पॅन घेतलेला आहे आणि पॅन मध्ये आपल्याला एक मोठी पळी तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा मिक्स मोहरी जिरा टाकूया, सोबतच पाव चमचा हिंग टाकायची आहे, फ्लेवर चांगला येतो. एक चमचा उडदाची डाळ आणि एक चमचा चण्याची डाळ. आता या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचा आहे, जेणेकरून कच्च्या डाळींचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. तर तीस ते चाळीस सेकंद परतून झालं की हलकीशी लाल झालेली आहे डाळ. आता ह्या वेळेस आपल्याला इथे दोन हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या घ्यायच्या आहे, सोबतच अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट, थोडेसे कढीपत्ता टाकायचा आहे आणि शेवटी उभा कापलेला एक कांदा घ्यायचा आहे. आता कांद्याला आपल्याला जास्त परतून घ्यायचा नाही, कांदे खाताना क्रंची लागायला पाहिजे, म्हणून आपल्याला फक्त यांचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे एकाच मिनिटापर्यंत. थोडेसे ट्रान्सपरंट दिसायला पाहिजेत कांदे. तर मंडळी आपण पाहू शकता एकाच मिनिटापर्यंत परतून घेतलं की हलकेसे ट्रान्सपरंट दिसायला लागलेले आहेत कांदे. इतक्याच वेळेपर्यंत आपल्याला कांदे परतून घ्यायचा आहे. आता ह्या वेळेस इथे आपल्याला उकडलेले बटाटे वापरायचे आहेत, असं हाताने मॅश करून घ्यायचं आहे. तीन मोठ्या साईजचे बटाटे आहेत बरं का. आणि रंग चांगला येण्यासाठी पाव चमचा ते अर्धा चमचा हळद पावडर, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा आपल्याला दोन ते तीन मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे ह्यांना परतून घ्यायचं आहे, जेणेकरून बटाट्याला हळद सुद्धा लागायला पाहिजे आणि बटाट्याचा कच्चेपणा सुद्धा निघून जायला पाहिजे. भरपूरच बटाट्याची ही सोपी भाजी आहे आणि हा कॉम्बिनेशन भरपूरच टेस्टी लागतो घावन बरोबर. तर मंडळी असं दोन ते तीन मिनिटापर्यंत बटाट्याला परतून झालं की बटाट्याचा कच्चेपणा निघून गेलेला आहे. ह्याला जास्त मॅश करू नका, हे असेच मोठाड मोठाड चवीला चांगले लागतात. आता इथे आपल्याला भाजी कोरडी लागू नये म्हणून इथे एक वाटी पाणी टाकायचं आहे आणि चांगल्या प्रकारे पाण्याला बटाट्यामध्ये एकजीव करायचा आहे, म्हणजेच की बटाटा पाण्यामध्ये एकजीव करायचा आहे आणि एकाच मिनिटापर्यंत असं सोडून द्यायचं आहे हलकीशी उकळी येण्यासाठी. तर मंडळी आपण पाहू शकता हलकीशी उकळी यायला लागलेली आहे एकाच मिनिटानंतर. आता इथे शेवटी बारीक कोथिंबीर टाकायची आहे आणि चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करायचा आहे. तर झाली ना मंडळी झटपट भाजी एकदम ज्युसी फ्लेवरची. असं चांगल्या प्रकारे कोथिंबीरला एकजीव केलं की भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून ठेवायचं आहे. तर इथे दहा ते बारा मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि आपण पाहू शकता बॅटर खालती राहिलेला आहे आणि पाणी वर आहे. कधीही घावणे बनवताना चांगल्या प्रकारे ह्याला ढवळून घ्यायचं आहे आणि प्रत्येक घावणे बनवताना आपल्याला असं ढवळून ढवळूनच घावणे तयार करून घ्यायचं आहे, नाहीतर काय होणार, पाणी वर राहणार आणि बॅटर खाली राहतं. चला तर मंडळी फटाफट मी तुम्हाला लोण्यासारखे मऊ घावणे बनवून दाखवतो. तर मंडळी इथे माझ्याकडे भिड्याचा तवा नाही, इथे माझ्याकडे नॉनस्टिक तवा आहे आणि ह्याला अजिबात तेल लावलेलं नाही, एक थेंब सुद्धा तेल लावायचं नाही, फक्त आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. हलकासा धूर निघायला पाहिजे. हलकासा धूर निघायला लागला की गॅस एकदम स्लो करायचा आहे आणि अशी पेला वाटीने कडेने आपल्याला अगोदर बॅटर मग मध्यभागी सोडायचा आहे. आणि पाहू शकता जाळी काय मस्त पडलेली आहे, म्हणजे तांदूळ व्यवस्थितपणे भिजले गेले आहेत. आता घावणे चिकट न होण्यासाठी आपल्याला फक्त इथे तीस ते चाळीस सेकंदापर्यंत असं झाकून ठेवायचं आहे. असं तीस ते चाळीस सेकंद झाली की झाकण काढायचं आहे आणि वरतून आपल्याला चांगल्या प्रकारे सुकू द्यायचं आहे बॅटर. काय होतं माहिती आहे का, तीस ते चाळीस सेकंदापर्यंतच ठेवल्यावर घावणे काढल्यानंतर चिकट होत नाही. आता एकाच मिनिटापर्यंत आपण वाट पाहूया. तर मंडळी पाहू शकता वरतून बॅटर सुकलेला आहे आणि अजिबात लाल रंग आलेला नाही. आता हळूहळपणे ह्याला डिमोल्ड करायचा आहे. आणि पॅन तुमचा चांगला असेल तर अतिउत्तम, थोडासा जुना पॅन असेल तर एक ते दोन थेंब तुम्ही तेल लावू शकता. आता ह्याला आपल्याला असं कापड ठेवायचं आहे आणि त्याच्यावरच असं घावना पलटी मारायचं आहे, म्हणजे काय होणार, हवा पास होणार आणि प्लेटला चिटकणार नाही. आता अशाच पद्धतीने मी तुम्हाला दुसरं घावन सुद्धा बनवून दाखवतो. अगोदर ह्याला अगोदर पॅनला आपण चांगल्या प्रकारे गरम करून घेऊया. तवा कडकडीत गरम झालेला आहे, धूर निघायला लागलेला आहे. गॅस स्लो करायचा आहे आणि हलक्या हाताने कडेनं पहिलं बॅटर सोडायचं आहे. कडेनं आणि वरतून सोडा बॅटर, म्हणजे जाळी चांगल्या प्रकारे पडते. पाहू शकता मस्तपैकी असं घावण पसरवून घ्यायचं आहे. पुन्हा तीस सेकंद झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून तर मंडळी तीस सेकंद झाल्यावर झाकण काढायचं आहे आणि पुन्हा एक मिनिटापर्यंत याला वाफवून घेऊ, म्हणजेच की चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ. तर मंडळी एक मिनिट झालेला आहे आणि टोटल दीड मिनिटं लागतात एक घावन तयार व्हायला. आणि बाजूने असं कडं उठायला लागली की पुन्हा आपल्याला उलथन्याने ह्याला काढून घ्यायचा आहे. आणि अशाच पद्धतीने उरलेल्या पिठाचे मी संपूर्ण घावणे तयार करून घेतो आणि ह्याला पुन्हा आपल्याला असं कापडावर काढून घ्यायचं आहे.
एक वाटी रेशनिंगच्या तांदळाने सोळा घावणे झालेले आहेत, म्हणजे चार ते पाच माणसांचे पोट आरामात भरेल. ते सुद्धा थेंबर सुद्धा तेल न वापरता दुधासारखे एकदम पांढरे शुभ्र आणि मऊ लुसलुशीत लोण्यासारखे. पाहू शकता मंडळी, इतके मऊ झालेले आहेत, जिभेवर ठेवताच विरघळणारे. अशा पद्धतीने तुम्ही घावणे बनवणार, इतकी अप्रतिम टेस्ट येते. तुम्ही प्रत्यक्षात बघून पहा, मगच तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा घावनची रेसिपी कशी झाली आहे. चला तर मंडळी, अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.